टेन्शन फ्री राहायचं असेल तर या पाच गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. आजच्या धकाधकीच्या आणि धावपळीच्या जीवनात टेन्शन येणं हे अगदी स्वाभाविकच आहे. करिअर, फॅमिली, अभ्यास, आजारपण, आपल्या जवळच्या व्यक्तींना गमावणे अशा अनेक गोष्टींमुळे आपल्या आयुष्यात नैराश्य, टेन्शन, ताणतणाव येतोच. आपल्या आयुष्यात येणारे संकट किंवा प्रॉब्लेम्स आपण कधीच टाळू शकत नाही, कारण जे विधिलिखित आहे ते देवाधिकांना चुकले नाही तर तुम्ही आपण तर एक सामान्य मनुष्य आहोत. प्रभू श्री रामचंद्रांना देखील चौदा वर्ष वनवासात जावेच लागले. म्हणून जे आपल्या नशिबात आहे ते आपल्याला कधीच चुकणार नाही आणि हे सत्य जेवढ्या लवकर आपण स्वीकारू तेवढ्याच लवकर आपण आनंदी, समाधानी आणि टेन्शन फ्री आयुष्य जगू शकू. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण टेन्शन फ्री कसं जगायचं यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स पाहणार आहोत, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. टिप नंबर एक, जे झालं त्याचा विचार करणे सोडून द्या. टेन्शन फ्री आयुष्य जगायचं असेल किंवा टेन्शन फ्री राहायचं असेल तर त्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःला दोष देणे बंद करा. आपल्याकडून एखादी चूक झाली असेल तर स्वतःला माफ करायला शिका, कारण आईच्या पोटातून कोणीही शिकून जन्माला येत नाही. आपण जे शिकतो ते अनुभवातूनच शिकत असतो. म्हणून आपल्याकडून एखादी मोठी चूक झाली असेल, त्यामुळे आपल्याला खूप काही भोगावं लागत असेल तरी देखील स्वतःला कोसू नका. जे झालं त्याचा विचार करणे सोडून द्या. जे झालेलं आहे ते आपण बदलवू शकत नाही, परंतु यापुढे आपण काय करायचं ते मात्र ठरवू शकतो. अनुभव हा माणसाचा सर्वात मोठा गुरु आहे. अनुभवातून माणूस जीवन कसं जगायचं हे शिकतो, मग तो अनुभव तुमचा असो किंवा इतरांचा. माणसानं आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टी किंवा इतरांच्या अनुभवातून देखील शिकले पाहिजे. जरुरी नाही की प्रत्येक अनुभव स्वतःच घेतला पाहिजे. नंबर दोन, इतरांना दोष देऊ नका. काही वेळा आपल्या आयुष्यात घडणाऱ्या गोष्टींसाठी आपण इतरांना दोष देतो. तुझ्यामुळे झालं किंवा तू केलं असंच आपण सतत दुसऱ्याला बोलत असतो. परंतु इतरांना दोष देऊन काहीही उपयोग नसतो, कारण आपण देखील कुठे ना कुठे कमी पडलेलो असतो. एखाद्या मुलीला सासर किंवा पती चांगले मिळाले नाही, त्यामुळे ती नेहमी आपल्या आईवडिलांना दोष देते. तुम्हीच माझं नशीब खराब केलं किंवा तुमच्यामुळेच मला सर्व भोगावं लागतंय. मग काय त्यात आपल्या आईवडिलांची चूक असते का?
आपल्या पोटच्या गोळ्याचं वाईट व्हावं, वाटोळं व्हावं असं जगातल्या कोणत्याच आईवडिलांना वाटत नाही. आपले मागच्या जन्माचे कर्म किंवा आपलं नशीब यामुळेच आपण या वळणावर येऊन पोहोचतो. यासाठी कधीच आईवडिलांना दोष देऊ नका. दुसऱ्यांना दोष देऊन समोरचा देखील दुःखी होतो आणि आपण देखील स्वतःला दुःख करून घेतो. त्यापेक्षा जी परिस्थिती आहे त्यातून आपल्याला कसं सावरता येईल किंवा यातून कसा मार्ग काढता येईल याचाच नेहमी प्रयत्न करावा. टिप नंबर तीन, जे मिळाले नाही त्याचे दुःख करत बसू नका. बऱ्याच जणांना सवय असते, आपल्याजवळ सर्व काही असून देखील आपण दुसऱ्याच्या आयुष्याशी आपली तुलना करत असतो. त्याच्याजवळ हे आहे, माझ्याजवळ नाही. परंतु हा संसार मायावी आहे. या जगात कोणीही परिपूर्ण किंवा सुखी समाधानी नाही. ज्याला सुखी आणि समाधानी राहायचं असेल त्याला समाधान मानावं लागतं, तेव्हाच तो माणूस सुखी राहू शकतो. जे दिसतं ते कधीच नसतं. हे जग चित्रपटाच्या पडद्यासारखं आहे. स्क्रीनवर काही वेगळे दाखवलं जातं, पण खऱ्या आयुष्यात काही वेगळंच असतं. म्हणून स्वतःच्या आयुष्याची तुलना इतरांशी करू नका. समोरचा बाहेर कितीही चांगलं दाखवत असला तरी देखील त्याच्या मनात, त्याच्या घरात काय प्रॉब्लेम्स आहेत हे तुम्हाला माहीत नसतील. त्यामुळे आपल्याजवळ जे आहे, आपल्याला जे मिळाले आहे त्यातच समाधानी राहा. जगात असे देखील लोक आहेत, आपण जे जीवन जगतो ते त्यांचं स्वप्न आहे. म्हणून जे आहे, जे मिळालेलं आहे त्यात समाधानी राहा आणि जे मिळालेलं नाही त्याच्यासाठी कधीही दुःख करू नका. खूप शिकून देखील चांगला जॉब मिळाला नाही तर त्यासाठी आत्महत्या करणारी आपली आजची तरुण पिढी देखील आहे. परंतु हे अत्यंत चुकीचे आहे. तुम्ही स्वतःचं आयुष्य किंवा उदरनिर्वाह फक्त जॉब करूनच करू शकता का? डिग्री ही फक्त मर्यादित असते. तुमची खरी ओळख तुमची आजच्या परिस्थितीवर असते. म्हणून कुठलाही छोटा मोठा व्यवसाय करा, चहा विका, वडापाव तळा, पण आपल्याला शिकून जॉब नाही म्हणून टेन्शन आणि डिप्रेशनचे शिकार होऊ नका. टीप नंबर चार, आपली अत्यंत प्रिय आणि जवळची व्यक्ती आपल्याला सोडून गेली असेल तर त्याच्यासाठी देखील डिप्रेशनमध्ये जाणारी खूप लोकं आहेत. आपण फॅमिली, शाळा, कॉलेज, सोसायटी, सोशल साईट्स यावर सर्व गोष्टींच्या बाबतीत चर्चा करतो, परंतु मृत्यू किंवा मरण या बाबतीत कुठेही चर्चा होत नाही. त्यामुळेच अचानक एखाद्याचा मृत्यू होण्याचा धक्का आपण पचवू शकत नाही. जर या गोष्टी सगळीकडे चर्चित झाल्या असत्या तर आज भरपूर जण डिप्रेशनपासून वाचले असते. जन्म आणि मरण हे आपल्या आयुष्यातलं अटळ सत्य आहे, जे तुम्ही स्वीकारा किंवा स्वीकारू नका ते कधीच बदलू शकत नाही. जो जन्माला आला तो एक ना एक दिवस जाणारच आहे, मग ते तुम्ही स्वतः असो किंवा तुमचा कुणीतरी प्रिय व्यक्ती. आपलं आयुष्य एक प्रवास आहे. यामध्ये जेव्हा ज्याचं स्टेशन येईल तेव्हा त्याला उतरावंच लागेल, त्याला जावंच लागेल. आपण जर एखाद्या ट्रेनमध्ये प्रवास करत असतो, त्या ट्रेनमध्ये आपल्या दोन तीन तासाच्या प्रवासामध्ये आपली एखादी व्यक्तीशी मैत्री होते, जवळीक होते, परंतु जेव्हा त्याचं स्टेशन येतं त्यावेळेस तो उतरून जातो, त्याचं आपल्याला काहीही दुःख होत नाही. त्याचप्रमाणे आपलं आयुष्य जन्मापासून ते मृत्यूपर्यंतचं एक ट्रेन आहे. यामध्ये तुम्ही जन्माला आल्यानंतर तुम्हाला आईवडील मिळतात, ते म्हणजे तुमच्या ट्रेनमधले प्रवासी. तुम्हाला मोठा परिवार मिळतो, फॅमिली मिळते, हे देखील एका ट्रेनचे प्रवासी आहेत. त्यामध्ये कोणत्याही प्रवाशाला केव्हाही उतरावं लागणार आहे, हे स्वतःच्या मनाशी पक्के करून घ्या आणि एखाद्याच्या जाण्याचं अतिदुःख करून त्याच्यामागे तुम्ही डिप्रेशनमध्ये जाऊ नका. तो व्यक्ती जरी शरीराने आपल्यामध्ये नसला तरी देखील त्याच्या गोड आठवणी सोबत जपून ठेवा. आपलं तर काहीच नाही, पण जगात बिचारे काही असे लोक देखील आहेत त्यांची पूर्ण फॅमिली उद्ध्वस्त झाली आहे. माझ्या आठवणीतील एक किस्सा मला तुम्हाला सांगायला नक्कीच आवडेल. एक आजी आणि बाबा होते. बरीच वय झालेली होती आणि म्हातारे देखील झाले होते. दोन मुलं एक मुलगी असा त्यांचा छोटासा परिवार होता. मुलगी जन्माला आल्यानंतर दोन वर्षाची असताना दुसऱ्या माळ्यावरून खाली पडून तिचा मृत्यू होतो. आजीला त्या गोष्टीचं खूप दुःख होतं, परंतु आजी स्वतःच्या मनाची समजूत काढून ते दुःख विसरून जाते. काही दिवसांनी दोघेही मुलं मोठी होतात. त्याच्यातला एक मुलगा जो की फूड डिलिव्हरीचं काम करतो, एके दिवशी त्याचा देखील ॲक्सिडेंट होतो आणि तो देखील आजीला सोडून निघून जातो. तो आजीसाठी तिच्या आयुष्यातला सर्वात दुसरा मोठा धक्का असतो, कारण की माणसाला सगळ्यात जास्त दुःख आपला पोटचा गोळा गेल्याचं होतं. त्या मुलाचं लग्न झालेलं असतं आणि त्याला देखील एक मुलगी असते. आजी त्या मुलाकडे पाहून पुन्हा ते दुःख विसरून जाते. त्यानंतर दोन तीन वर्ष लोटतात. पुन्हा आजीचा दुसरा मुलगा दारूच्या आहारी गेल्यामुळे लिव्हर खराब होऊन मरण पावतो. त्याला देखील एक मुलगा असतो. आता तर आजीचं संपूर्ण जगच उद्ध्वस्त झालेलं असतं. तीन तीन अपत्य असून देखील आज आजीच्या डोळ्यादेखत तिघेही मुलं एका पाठोपाठ आजीला सोडून जातात.
ते आजीबाबा खूप दुःखी होतात, परंतु त्यातून देखील आजी पुन्हा सावरते आणि माझ्या नातवांसाठी मला जगायचंय, त्यांना मला मोठं करायचंय, त्यांना मला शिकवायचंय या धैर्याने आजी टिफिन सर्व्हिस चालू करून घरोघरी डबे पोहोचवते. त्यातून चार पैसे कमावते आणि आपल्या नातवांना शिकवते. मला वाटते ही एकच प्रेरणादायी गोष्ट तुम्हाला आनंदी राहण्यासाठी पुरेशी आहे. टीप नंबर पाच, साधं आणि सरळ राहू नका. खूप भोळेपणा आणि साधेपणा देखील आपल्या आयुष्यात टेन्शन, नैराश्य देऊन जातो. आपल्या अतिसाधेपणामुळे लोक आपली मस्करी करतात, आपल्याला कमी समजतात आणि आपली थट्टा मस्करी देखील करतात. या गोष्टीचं देखील आपल्याला खूप दुःखच होतं. म्हणून समाजात वावरताना खूप साधेपणा आणि भोळेपणा बाळगू नका. कोण कोणत्या अँगलने बोलतंय हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे आणि त्याला तिथंच प्रतिउत्तर देखील देता आलं पाहिजे. आपल्या चांगुलपणाचा लोक गैरफायदा घेतात. तुम्ही कितीही चांगले वागले तरी लोक त्याची किंमत न करता उलट तुम्हाला हलक्यात घेतात, आपल्या अंगावर चालायला करतात. म्हणून आपली चतुर, तीक्ष्ण आणि चालाक बुद्धिमत्ता असली पाहिजे, तेव्हाच लोक तुमचा आदर करतील आणि तुमच्याशी अगदी सरळ मार्गाने वागतील. तुम्हाला जर माझे हे प्रेरणादायी विचार आवडले असतील तर तुमच्या आयुष्यात जरूर अप्लाय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि असेच नवनवीन प्रेरणादायी न व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.